नमस्कार मित्रांनो, समीर वांजळे ग्राफिक्स या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा व आपल्या इंस्टाग्राम चॅनल तुम्ही अजून फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. आजचं थंबनेल बघून तुम्हाला समजलेच असेल की आजचा व्हिडिओ वेडिंग इन्व्हिटेशन डिझाईनवरती आहे. तर आपण फ्री मटेरियल दिलेलं आहे झिप फाईलमध्ये, झिप फाईल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तो व्हिडिओ कुठे स्किप न करता पहा. आता आपण पिक्सेल ॲप ओपन करून अशा पद्धतीची आजची पत्रिका आहे, फुल एच डी क्वालिटी दिलेली आहे. सर्व मटेरियल तुम्हाला झिप फाईलमध्ये दिलेलं आहे. जर का तुम्हाला याची पी एल पी फाईल पाहिजे असेल तर मला तुम्ही इंस्टाग्रामला किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तर अशा पद्धतीने सर्व मटेरियल तुम्ही एडिट करू शकता. आता आपण पिक्सेल ॲप ओपन करून थ्री डॉटवर क्लिक करून घ्यायचं आहे. तर आपण जे बॅकग्राऊंड घेतले ते अशा पद्धतीचे बॅकग्राऊंड आहे. तर आता आपण बॅकग्राऊंड सिलेक्ट करून प्लसवर क्लिक करून गॅलरीमध्ये जायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण एक मोरची पी एन जी ॲड करणार आहे. तर मग ही मोरची पी एन जी तुम्ही पाहू शकता, एच डी क्वालिटी मटेरियल आहे सर्व. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण गणपतीची जी पी एन जी घेणार आहे तर ती अशा पद्धतीची जी पी एन जी ती आपण सेट करून घेऊया. श्री गणेशाय नमः पण त्यातच लिहिलेले आहे. त्यानंतर आपण स्नेह निमंत्रणची पी एन जी घेणार आहे. स्नेह निमंत्रणची पी एन जी आपण सेट करून घ्यायची. प्लसवर क्लिक करून आपण हळदी कुंकाची जी पी एन जी ती अशा पद्धतीने घेणार आहे. तर आपण या पी एन जीला कलर बदलू शकतो शकतो. तर आपण घेऊन ते चिरंजीवची चौकसं नाव आहे ते आपण ॲड करूया. हे तुम्हाला फॉन्ट्स पाहिजे असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तर आता आपण हळद समारंभाचे जे तयार केलेले आहे ते सेट करून घेऊया अशा पद्धतीने. व आता आपण विवाहस्थळ आपण सर्व सेट केलेले हे मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. तर आता आपण हे मटेरियल सेव्ह करूया. सेव्ह करण्यासाठी वरती क्लिक करून अल्ट्रामध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. अल्ट्रामध्ये सेव्ह केल्यावरती एच डी क्वालिटीमध्ये सेव्ह होतं. आपण गॅलरीमध्ये जाऊन पाहू शकता अशा पद्धतीने फुल एच डी क्वालिटी.
Yeah.